मुखेड येथे वडजे डेंटल क्लिनिकच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त नऊ व दहा डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या दोन दिवसीय मोफत दंतरोग तपासणी शिबिरात तीनशे पन्नास लोकांनी नावनोंदणी केली असून तीनशे दहा लोकांची मोफत दंतरोग तपासणी करण्यात आली असल्याचे दंतरोगतज्ज्ञ डॉक्टर सौ धनश्री वडजे मॅडम यांनी सांगितले आहे. मुखेड शहरात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या वडजे डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून ग्रामीण गरजू दंतरुग्णांची सेवा व्हावी या उद्देशाने या मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर दुसरीकडे या शिबिराला चांगल्या चांगला प्र लोकांचा चांगला प्रतिसाद लाभला असून तर दुसरीकडे या शिबिराला लोकांचा चांगला प्रतिसाद लाभला असून मुखेड शहरातील लोखंडी चौक येथे असलेल्या वडजे डेंटल क्लिनिकला दंतरुग्णांनी एक वेळ अवश्य भेट द्यावे असे आवाहन डॉक्टर सौ धनश्री वडजे मॅडम यांनी केले आहे. पहा पुढील हा खास रिपोर्ट.
दाताचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी रुग्णांनी कोणती काळजी घ्यावी?
दोन वेळा ब्रश करणं खूप गरजेचं आहे. स्पेशली रात्री ब्रश करूनच झोपायला पाहिजे. माउथवॉश यूज करायला पाहिजे. त्यानंतर स्पेशली म्हणजे सहा महिन्यातून एकदा तरी डेंटल व्हिजिट आवश्यक आहे. त्याच्यानंतर माउथवॉश यूज केला पाहिजे. दर तीन महिन्यांनी टूथब्रश आपला चेंज झाला पाहिजे. जनरली आपण ब्रश पूर्ण वाकडा होईपर्यंत वापरतच राहतो, त्याचा काही यूज होत नाही. या माझ्या प्रवासामध्ये माझ्या कुटुंबियांचे मी सर्वात अगोदर खूप आभार मानते. त्यानंतर मुखेड व परिसरातील सर्व रुग्णांचे आभार मानते. त्यात त्यात सगळ्यात जास्त म्हणलं तर वैद्यकीय संस्था मुखेड येथील सर्व डॉक्टर मंडळींचे खूप खूप आभार. धन्यवाद.
तुमचं नाव काय सांगाल?
पार्वती ज्ञानोबा चाकुलकर, मसलगाव.
कुठून आलं? अ, दंताचा काय आजार होता तुम्हाला?
मला दाढ दुखत होती. त्या दाढ दुखण्यामध्ये शिबिराचं माहीत झालं, त्याच्यामुळं मी ते दवाखान्यामध्ये आले. वरजे मॅडमनं खूप छान ट्रीटमेंट केलं माझं.
मग ह्या तालुक्यातील दंत रुग्णांना काय आवाहन करू शकता?
सर्व या तालुक्यातील सर्व दंत रुग्णालयाला रुग्णांना सांगते की वरजे मॅडमच्या दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घ्यावं.
तुम्ही थोडे इकडे.
तुमचं नाव काय?
माझं नाव राजाराम हिरामन चव्हाण, राहणार मुखेड, लोखंडी चौकातले आहे.
अ, ह्या दवाखान्यात कशासाठी आल्या, काय झालं तुम्हाला?
दाताचा उपचारासाठी आलो.
आल्यानंतर इथं दाताच्या उपचारासाठी काय सुविधा झाली, काय वाटते?
काय चांगलं वाटलं, चांगलं सुविधा, चांगली सुविधा आहे.
येणाऱ्या पे रुग्णांसाठी काय सांगू शकता?
येणाऱ्या रुग्णालयासाठी चांगली सुविधा आहे. चांगलं चांगलं पाहतात, चांगले बघतात, चांगले आहेत मॅडम वरजे सर.
रुग रुग्णांनी वडजे डेंटल रुग्णालयाकडे उपचारासाठी यावे असं सांगतात.
हो, बरं.
पुढील काळामध्ये वडजे डेंटल क्लिनिकतर्फे सर्व रुग्णांना व्यापक व नवीन तंत्रज्ञानाद्वारे सर्व सुविधा पुरवण्याचा आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.